पिऊ घातलं.
काळ्या चेहऱ्यावरती काहीतरी गोरा म्हणून मी एक पांढरा स्वेटर त्याला दिलेला आहे.
एक हात मदतीचा.
हे एक हात घ्या की अरे. तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज दिनांक 13 डिसेंबर रोजी रत्नागिरीतील सर्व डाक विभागातील जेवढे काही कर्मचारी आहेत सर्वांची कोल्हापूर येथे ज्योतिरादित्य शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याच निमित्तानं आता वाजले सकाळीचे 6 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे <clears throat> त्या मीटिंगसाठी. सर्व आमचे GDS बंधू जेवढे काही आहेत, तेवढे पोस्टातले वरिष्ठ अधिकारी आहेत, सर्वजण आम्ही त्या ठिकाणी संमेलनाला जातोय. तर चला तर पाहूयात हे संमेलन कशा प्रकारे पार पडतं आणि जाताना आम्ही कशा प्रकारे मजा करतो. तर मंडळी चला. तर मित्रांनो, सूर्य अजूनही उगवलेला नाही आहे. अशा प्रकारची कोकणातली सकाळ आहे. हे माझं घर, प्रिय वास्तू. थंडी एकदम कडाक्याची पसरलेली आहे आणि ही आपली धन्नो. चला तर मंडळी, आता इथनं आपल्याला जायचं आहे खंडाळा स्टँडवरती. खंडाळा स्टँडवरती आपले सर्व सहकारी त्या ठिकाणी आपली वाट बघतायत. तर चला तर लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. मग तिथून आपल्याला पुढं निवळीत जाऊन थांबायचं आहे. निवळी स्टॉपला सर्व रत्नागिरीतल्या अजून वेगवेगळ्या 4 बसेस आहेत, ते सर्व बस एकत्र येणार. मग तिथनं आम्ही सर्वजण एकत्र निघणार कोल्हापूर साईडला. तर मंडळी चला. अशा प्रकारे फायनली आपण बसलोय बसमध्ये. हे आमचे सहकारी, आमचे सुहासदादा, हे आमचे आमरे शेठ आणि ही पूर्ण बस तुम्ही पाहू शकता. सर्व पोस्टल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही बस भरलेली आहे. आता आम्ही इथनं समोर जाणार आहोत, निवळी मार्गे, निवळीकडे जाणार आहोत. तुम्हाला काय बोलायचं आहे? कसा प्रवास होतोय, काय?
प्रवास छान होतोय.
थंडी थंडी कशी आहे?
थंडी पण छान आहे, कुडकुडायला होतोय.
अजून काय काय होतंय तुम्हाला? हो आमरे सेठ, काय बोलताय ब्लॉग मध्ये आमच्या?
हा नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही आज कोल्हापूरला चाललो आहोत. गाडी एकदम छान आहे, प्रवास एकदम छान होतोय आणि आमचे विश्वजित मित्र हे आम्हाला चांगले सहकार्य करतायत आणि आम्ही त्यांच्या अंडरमध्ये सर्व चाललेलं आहे.
अशा प्रकारे आता ही जी येते, ह्या ज्या रूटमध्ये जेवढे काही ब्रांच ऑफिसेस लागणार आहेत तिथून सर्व आम्ही जेवढे काही BPM ABPM आहेत सर्वांना पिकअप करत आम्ही निघणार आहोत समोर. तर आता एक जस्ट आम्ही एक पिकअप झालेला आहे. आता आम्ही जस्ट आता कुठं आपण सध्या, हे लोकेशन कुठलं आहे? कोळीसरे. कोळीसरे फाटा आता जस्ट आम्ही क्रॉस केलाय. अजून आमचा नाश्ता अद्याप झालेला नाही आहे. चला तर पुढील अपडेट आपण पुढे देत राहू. आता वाटत पोस्टातले जे पोस्टमन आहेत कांबळे, यांच्याशी आपण संवाद साधूया. तर चला, हे दोन शब्द आपल्यासमोर मांडू इच्छितात. तर मंडळी बघूयात काय म्हणतायत.
नमस्कार, माझे नाव विजय केशव कांबळे. आम्ही आज कोल्हापूरमध्ये जात आहोत आणि आमचा प्रवास हा सुखाचा व्हावा अशी भगवंताचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे त्यांचा संदेश त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे. नेमकं काय बोलले हे मला ऐकू आलेलं नाही, कारण बसमध्ये आवाज भरपूर आहे, म्हणून आपण हे माईक घेतल्यामुळे याचा एक फायदा झाला. त्यांनी जे बोलले तुमच्यापर्यंत आवाज क्लिअर येणार आहे. भले ते आवाज माझ्यापर्यंत नाही पोहोचणार, पण तुमच्या सर्वांपर्यंत त्याचा प्रतिसाद एकदम क्लिअर कट पोहोचणार आहे. तर चला मंडळी, असंच प्रवासामध्ये आमच्यासोबत राहा. अशा प्रकारे गाडी जाकादेवीच्या समोर थांबलेली आहे. पाठीमागं 5 मेंबर आमचे राहिलेले आहेत, त्यामुळं सर्वजण आम्ही इथे त्यांची वाट बघतोय. हे धनराज त्यांचे पुढारी. धनराज, काय बोलताय का दोन शब्द?
तर आमचे आज पाच आमचे दर्शन घाटोळे. तर 2 मिनिटं.
अरे बोल की. हे आमचे लीडर पावसकर सर. फायनली 10 मिनटं उशिरानंतर हे फायनली हे 2 अबसेंट विद्यार्थी आलेले आहेत. यांच्या कारणाने आम्हाला जरासा उशीर झाला. गाडी पूर्ण खचाखच भरलेली आहे, ओव्हरफ्लो झालेली आहे. ये 5 जण आलेले आहेत.
आलेले आहेत.
हा, राहिलेली कुठं?
आलेले
बोला, माईक मध्ये बोला.
खालगावचे 5 जण राहिलेले आहे, उभे आता आहेत, आलेले आहेत आणि त्यांना आता घेण्यात आलेले आहे. हा.
यांचे पुढारी धनराज शिंदे पाठीमागे बसलेले आहेत. अशा प्रकारे आपली गाडी फायनल निघालेली आहे. तर चला भेटूया ज्योतिरादित्य शिंदेला. चला. अशा प्रकारे नाश्त्याचा टाइम झालेला आहे. कुलकर्णी साहेबांच्या तर्फे सर्व GDS लोकांना वडापावची सोय झालेली आहे. कांबळे साहेबांचं म्हणणं आहे की फक्त एकच का दिलं, 2 ते 3 आम्हाला देण्यात यावे. कांबळे सर, कुलकर्णी सर, तुम्ही जर बघत असाल तर पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम नक्की यांना 2 ते 3 वडापाव एक्स्ट्रा देण्याची तुम्ही सोय करावी. हे कुलकर्णी साहेबांतर्फे. हां? कसा वाटला तुम्हाला गरम गरम वडापाव खाऊन सर?
सकाळी सकाळी एक नंबर.
तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम झकास, गारगार आणि मस्त गरम गरम पण वाटतं आणि वडापाव पण छान होता.
धन्यवाद कुलकर्णी साहेब.
छान होता.
तर या कडाक्याच्या थंडीमध्ये गरीब लोकांची काही आपल्याकडे देशामध्ये कमी नाही आहे. तर माझ्यातर्फे हे स्वेटर एक दान म्हणून एक चांगलं कर्म केलं तरच ईश्वर आपल्याला चांगलं आपल्याला काहीतरी देतो.
तर भाऊ भेटले होते आज, खूप बरं वाटलं भाऊंना भेटून.
भावना भेटून चांगलं वाटलं.
आणि गरीबाला एक गरीब दिसला होता रोड साईडला, तर मदत पण केली.
गरीब वाटला. ह्याला वडापाव पण खाऊ घातलं मी, वडापाव खाऊ घातलं आणि हे काळ्या चेहऱ्यावरती काहीतरी गोरा म्हणून मी एक पांढरा स्वेटर त्याला दिलेला आहे.
पाणी पिऊ घातलं. एक हात मदतीचा.
हे एक हात घ्या की, अरे घे की.
हे घे ना. जलील किया पुरा उसको.
तर हे आमचे सर्वांचे लाडके साहेब सचिन भाऊ भोसले भाऊ. चला, कसे एकदम पोरगी पाहणे आहे. वय वर्ष.
तसं नाही, तसं नाही.
छान वाटतंय. साहेबांची, आमदार साहेबांशी फोनवर चर्चा चालू आहे. आता आम्ही पेट्रोल पंपला थांबलोय. साहेबांची हे 2 नंबरचा धंदा.
मग मी जायचं असेल तेव्हा मला फक्त 5 मिनिट आधी सांगा, सगळ्यांनी गोळा करतो.
त्यांनी नियोजन चांगलं केलेलं आहे आजच्या प्रवासाचं कांबळे साहेबांनी.
तर ह्यांना
कांबळे साहेब म्हणजे अशी अशी व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याकडे भरपूर काही शिकण्यासारखं आहे.
काय शिकायचं नेमकं?
कायदा म्हटलं तरी, नियम म्हटले तरी, <laughs> अटी म्हटले तरी.
काय नियमांचा राजा, कायद्यांचा राजा, बादशाह या बादशाह.
आणि पुस्तकाची परिपूर्ण सगळी माहिती असलेले माननीय श्री कांबळे साहेब <laughs> यांचा
करोडों की बस्ती में
नाही, खरोखर व्यक्तिमत्व चांगलं.
दिलो की धडकन.
लाखो दिलो की धडकन.
हा, छोटं दाखवू नका. हा.
टोपी घातली होती ना कांबळ्यांना?
घातली, पद्धतशीर घातलेली आहे टोपी.
अशा प्रकारे आमचा कार्यक्रम करून झाला.
झालेला आहे का कार्यक्रम?
तर शेवटी आमच्या भावाला आम्ही अलविदा करत आहोत.
होय.
काउंटिंग चालू. अशा प्रकारे सर्व मेंबर आमची आलेली आहेत. सर्वांचा नाश्ता झाला आहे. सर्व आता आता आम्ही हातखंब्याला थांबलेलो आहोत. हातखंब्यावरनं गाडी निघणार आहे. आता डायरेक्ट कोल्हापुरात गाडी थांबणार आहे. हे आमचे कांबळे साहेब एकदम सुंदर असे कपडे परिधानामध्ये हे आलेले आहेत.
हो बा, एक अधिकाराचं हे असते ते राहत नाही का, क्रिटिकल सिच्युएशन कशा हँडल.
वा, हे खूप छान प्रकारे यांनी कार्यक्रम केलेला आहे. कांबळे घ्या. हा का घ्या तुम्ही कांबळे घ्या. ओरडणार, मी ओरडणार. हा हा, चला.
भारत माता की भारत माता की
जय! जय! पोस्ट ऑफिस जिंदाबाद. वाली भेटलीच नाही राणी माझ्या मळ्यामध्ये. भाऊ आला. झिंगला झिंगला ग, माझं झिंगला झिंगला ग, झिंगला झिंगला ग. स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
आता गाडी आंबा घाटामध्ये आहे. काय झालं? काय झालं रे? हां? आंबा घाटामध्ये आमची गाडी थांबलेली आहे, कारण गाडीचं इंजिन गरम होऊन धूर निघत होतं. बहुतेक गाडीमध्ये पाण्याची कमतरता होती. तरी अंबादेवीच्या मंदिरातून आम्ही जसं पाणी घेतलं आहे आणि इंजिनमध्ये आम्ही पूर्ण पाणी फिलअप केलं आहे. आता परत चाललो आहे आम्ही. हा आंबा घाटचा व्ह्यू आहे. फायनली आम्ही लोकेशनवरती आलेलो आहोत. आता जेवणाचा वेळ झालेला आहे. चला चला, आता इथे जमायचं आहे. चला सुहासदा, बहुतेक आता आपला फोटो सेशन आहे. आता या ठिकाणी आपला फोटो सेशन होणार आहे. हे आमचे सर्व रत्नागिरी डिव्हिजनचे सर्व कर्मचारी, डडमल साहेब पण आमचे आलेले आहेत. एकदम 90sच्या जमान्यातले शाहरुख खान आहे काय, अमिताभ बच्चन, एकदम असं देखना रंगरूप.
चला चला.
चला, बऱ्याच दिवसानंतर आमचे मित्र भेटलेले आहेत. ही आमची जुनी मित्र.
इथं पण.
अरे नमस्कार.
नमस्कार सर, काय म्हणताय?
नमस्कार, जेवण घ्या.
बरं आहे?
घेतलं तुम्ही?
हा, आम्ही घेतलं जेवण. तुम्ही पण घ्या थोडाफार.
झालं तुमचं जेवण? घेतो आम्ही. सर्व कर्मचाऱ्यांसाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे मोठा हॉल आहे. तर बघूयात काय काय मेनू कार्ड असेल.
एकदम पाठीमाग आहे.
येऊ दे, येऊ दे, अजून जरा येऊ दे, पुन्हा येणार नाही. अनलिमिटेड आहे ना? Okay sir. चला, आता अशा प्रकारे सर्वांनी सुरू केले, आता आपणही सुरू करूया. हे खिचडी, पापड, कोशिंबीर, बस. आणि हे सर्व अनलिमिटेड आहे. हे आमचे कुलकर्णी साहेब. मॅन्डेटरी.
यायला रस्ते नाही तुम्ही कोल्हापूर बघा.
तर मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या लोकेशनवरती आहे ग्रामीण डाक सेवक संमेलन. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राची जेवढी काही कर्मचारी आहेत सर्व या ठिकाणी आज उपस्थित आहेत. हे पाहू शकता सर्व बस व्यवस्था.
अशा प्रकारे आपण जात आहोत आता कोल्हापूर पोलीसचा जो ग्राउंड आहे त्या ठिकाणी आम्हा सर्वांची मीटिंग होणार आहे. तर साधारणतः इथनं अजून एक 700-800 मीटरवरती तो ऑफिस दिसतोय. हे सर्व या साईडनं जेंट्स, या साईडनं लेडीज. तर ड्रेस कोड म्हणजे जेंट्स लोकांनी फॉर्मलमध्ये व्हाईट शर्ट आणि खाली ब्लॅक किंवा ब्लू कॉटन पॅन्ट आणि लेडीज लोकांनी पंजाबी रेड किंवा साडी रेडवाली, असा ड्रेस कोड. चला साहेब. तर फायनली आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो आहोत. तर हा आहे ग्रामीण डाक सेवकचा संमेलन आहे, वार्षिक संमेलन, जे की सेंट्रल का युनियन मिनिस्टर जे आपले आहेत ज्योतिरादित्य सिंधिया त्यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडणार आहे. बसण्याची व्यवस्था तर एकदम छान, एकदम सुंदररित्या केलेली आहे. इथे बाथरूमची पण सर्व सुविधा केलेली आहे. हां.
बांधव आहेत, सर्वांना विनंती करतो की लवकरात लवकर सभामंडपामध्ये आसन ग्रहण करावं. सर्वांना विनंती आहे, बाहेर असलेल्या
असं नियोजन एकदम उत्तम प्रकारे झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, नियोजन कसं आहे?
नियोजन व्यवस्थित झालंय.
फक्त प्रॉब्लेम एकच की आम्हाला 2 तास अगोदरच आम्हाला बोलवण्यात आलंय. अजून आम्हाला 2 तास साहेबांची वाट बघावं लागणार आहे. साहेब येणार आहेत 4 वाजता. आता वाजले किती? 2 वाजले. आम्ही घरातनं बाहेर पडलो 5:30 वाजता बाहेर पडलो आम्ही. म्हणजे 5:30 वाजता आम्ही फ्रेश होऊन बाहेर आलो. जवळपास 6, 6:30ला आम्ही तिथून घरातनं आम्ही निघालो आणि अजून आम्ही इथं येऊन फक्त वाट बघतो साहेबांची. बाकी एक अजून चांगलं वाटलं की ह्या ठिकाणी त्यांनी मुवेबल जे बाथरूम्स वगैरे आहेत, बाथरूमची सुविधा वगैरे त्यांनी चांगल्या प्रकारे दिलेली आहे. चला, अशा प्रकारे हा मैदान.
आपला हा समोरचा हा आपला हॉल आहे, ज्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे. खुर्ची वगैरे लावलेत, पंखे वगैरे आहे. बैठक व्यवस्था एक नंबर आहे. फक्त त्रास एवढाच की साहेब अजून आलेले नाहीत. आमचे सुहास जंगम साहेब आलेत, पण आमचे ज्योतिरादित्य साहेब आलेले नाहीत. येथील साहेब लवकरच, अशी आमची आशा, अपेक्षा, उपेक्षा काय सर्व आहेत. साहेब लवकर यावं, जे काही त्यांचं उद्दिष्ट आहे सर्वांपर्यंत संदेश पोहोचवावा. आणि विशेष म्हणजे हे सर्व जे साहेब बोलणार आहेत, सर्व तुम्हाला यूट्यूब लाईव्हवरती पाहायला मिळणार आहे.
चॅनलचा मालक जो आहे हा तसा यामध्ये त्याचा काही नाही आहे.
नाही, हा चॅनलचा मालिक एकदम गरीब आहे. आमचा काही इंटेन्शन नाही आहे. आम्ही फक्त अनफिल्टर्ड, आम्ही फक्त अनफिल्टर्ड,
त्याची तुम्ही डाक संमेलनाची बॅग चेक करू शकता. त्या बॅगमध्ये तुम्हाला सत्य सापडेल.
आम्ही एकदम अनफिल्टर्ड, अनसेन्सर्ड लोकांचे जेवढे काही आपले थॉट्स आहेत, आम्ही फक्त लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो.
हो,
आता ज्योतिरादित्य साहेब आमचे जवळचेच आहेत.
येस येस हो, खूप.
आता त्यांना आता मी जवळून दाखवू त्यांना. झाली.
ज्योतिरादित्य सिंधिया जी, हम आपके बहुत बड़े फैन हैं.
हां, सात, हां, बहुत बडे फॅन आहे. बीजेपी सत्तेमध्ये राहील.
बस आप थोड़ा आठवां वेतन आयोग जीडीएस को भी मिलवा दो तो अच्छा हो जाता.
हाँ, मिलवा दो. आठवां वेतन आयोग.
8 आवर की ड्यूटी भी हो जाती तो भी अच्छा हो जाता.
हाँ, ये सब डिमांड कुछ तो करेंगे, करेंगे.
कुछ तो करिए. आप बस कहते हैं कि जीडीएस बैकबोन है डिपार्टमेंट का, लेकिन.
चलो ज़्यादा.
जी छोट्याशा गावात मोठे स्वप्न बघते आणि त्या स्वप्नांना साकार करण्याची हिंमत करते.
हम उसी को खरीदेंगे, हम उसी का उपयोग करेंगे. उस दिशा में आगे आए, ये हमारा सामूहिक संकल्प हो. देखते ही देखते हम दुनिया बदल देंगे दोस्त.
आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण येऊन ठेपलेला आहे. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व या गुणांची दैवी देणगी लाभलेले आदरणीय मंत्री महोदय, मी मंत्री महोदयांना विनम्र विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करावं. जोरदार टाळ्यांचा गजर मंत्री महोदयांसाठी.
सामान्य मंच ही माझा मंच आहे. आता ते सगळं कॅमेरा अँगल बदलून. हे परंपराची भूमी आहे, हे न्यायची भूमी आहे आणि हे छत्रपती शाहू महाराजांची समाज सुधार आमचे महाराष्ट्राचे होते.
अशा प्रकारे संमेलन पार पडलेलं आहे. कसं वाटलं संमेलन? मस्त एकदम. आवडला? काय आवडला?
खूप छान प्रकारे संमेलन पार पडलं. आता ही मागची मंडळी उठून गेलेली आहेत. आता फक्त रत्नागिरी डिव्हिजन शिस्तबद्ध आहे. फक्त रत्नागिरी डिव्हिजन एकदम प्रॉपरली बसून आहेत. बाकी सर्व डिव्हिजन तुम्ही पाहू शकता, सैरा वैरा इकडे तिकडे धावत आहेत. शिस्तबद्ध म्हणजे रत्नागिरी, ओनली रत्नागिरी, #रत्नागिरी. त्या प्रकारे आपली परतीची वेळ झालेली आहे.
परतीचा प्रवास संपलेला.
परतीचा प्रवास
प्रवास चालू आहे.
तर साधारणतः आपल्याला 1 ते 2 वाजतील घरी जायला. ही आपली महिला मंडळ आपल्याला समोर आहे. ओके सर, एक दो एक. हे धना घे. कसं आहे? एक घ्या का? खाता कांबळे.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व लाईक व शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.